तर बाबांनी जेवढे जेवढे चित्रपट लिहिले त्यापैकी त्यांना कथा, पटकथा, संवाद ह्याच्याकरता जवळजवळ 9 वेळा महाराष्ट्र राज्याची पारितोषिकं मिळाली आहेत. त्यांच्या चित्रपटाला फिल्मफेअरची पारितोषिक मिळाली आहेत. त्यांच्या हा माझा मार्ग या चित्रपटाला महाराष्ट्र राष्ट्रीय पारितोषिक मिळालेलं आहे.
हा माझा मार्ग एकला हा जो सिनेमा आहे त्याचं लेखन मधुसूदनजींनी केलं होतं.
तर शिवाय त्यांनी 3 चित्रपट निर्मिती केल्या आहेत, नाट्यनिर्मिती केलेली आहेत, असंख्य गाणी लिहिली आहेत लोकप्रिय. आणि हा, आता गाणी म्हणजे ते सर्वात त्यांचं गाजलेलं गाणं म्हणजे अ आ आई म म मका मी तुझा मामा दे मला मुका, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोप लागे बाई.
मला त्या गाणी सांगा ना जरा आपल्या प्रेक्षकांना. ही जी अंगाई आजही प्रत्येक बाळाला ऐकवली जाते, मला खात्री आहे की तुमच्या आईनी किंवा तुमच्या आजीनी 100% तुमच्यासाठी ही अंगाई म्हटली असणार आहे. असं मराठी घर नाही जिथे ही अंगाई म्हटली जात नाही, तर ती लिहिली आहे मधुसूदनजींनी.
हो, बर बर.